प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनल लाईक व सबस्क्राईब सुरक्षित नाही तर आज वाईट खेद वाटतोय या ठिकाणी वर्षाची मुलगी एक लहानसं पालक सुद्धा सुरक्षित नसेल तर महाराष्ट्र सरकार करतं काय सुरक्षिततेचं नेमकं काय आहे त्यांचं धोरण दीड हजार रुपये देऊन तुम्ही जर अधिकृतरित्या मतदान विकत घेण्याचा जर तुमचा डाव आहे तर मी निश्चित सांगते तुम्हाला हे असले धंदे करण्यापेक्षा आपल्या राज्याच्या महिलांना सुरक्षित ठेवण्याचं काम करा खरा ला भाऊ असेल आणि खरा लाडका भाऊ बनायचा असेल तर लाडकी बहीण योजना करून यांच्यातही सुरक्षेचं काहीतरी केलं पाहिजे गृहमंत्री या ठिकाणी झोपलेले आहेत आता या ठिकाणी सर्वांची एकच बोंब आहे की गृहमंत्री कुठेही दिसत नाहीत गृहमंत्री हे दिल्लीला गेलेत मला असं वाटतं गृहमंत्र्यांकडे वेगळी जबाबदारी द्या ज्यांनी दिल्लीमध्ये जाऊन त्यांचं संरक्षण करावं त्यांच्या पक्षाचं संरक्षण करावं इतक्या महिलांच्या संरक्षणासाठी आता आम्हाला खरा लाडका भाऊ हवा आहे आणि या दृष्टीकोनात मी निश्चित सांगेन जर महाराष्ट्रामध्ये लहान बाळांपासनं ते तरुण महिलांपर्यंत ते लेडीज बाकीच्या गोष्टी जर सुरक्षित नसेल तर आता मुलींनी शिकून घराबाहेर पडताना नेमकं का करायचं काय अशा पद्धतीमध्ये सावित्रीच्या लेकींची जर अवेलना होत असेल तर आमची एकच मागणी आहे या ठिकाणी आम्हाला नुसतं आरोपीला पकडलं तर असं केलं नको तर त्या आरोपीला आरो पकडून शिक्षा झाली पाहिजे आणि ती भर चौकात पाठीची शिक्षा झाली पाहिजे ही आमच्या महिलांची मागणी नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे काळजी पाहिजे आमची सुरक्षित महत्वाची आहे आम्हाला ते दीड हजार पण नको ना काही नको आम्हाला फक्त इथे सुरक्षित पाहिजे आणि आजच्या आजचा नराधमाला फाशी ही झालीच पाहिजे झालीच पाहिजे एवढंच वर्ष जय हिंद जय महाराज